Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वज्रवाड, तालुका जत येथे महिला सक्षमीकरणासाठी corner बैठक संपन्न. सध्याच्या बदलत्या सामाजिक आर्थिक परिस्थितीत एकट्या पुरुषाच्या कमाईवर कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे अवघड झाले असून महिलांनीही आर्थिक उपजीविकेसाठी कामाच्या शोधास प्रारंभ केला आहे. मात्र पुरेशा संधी उपलब्ध नसल्यामुळे त्यांच्या कार्यक्षमतेचा उपयोग न होता ती वाया जात असल्याचे वास्तव समोर येत आहे. या पार्श्वभूमीवर वज्रवाड, तालुका जत येथे महिला सक्षमीकरणासाठी corner बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत महिलांना स्वरोजगार व लघु उद्योग संधीबाबत मार्गदर्शन करण्यात आले. पंचशील अभियान व सेक्युलर मुव्हमेंटच्या माध्यमातून गरजू महिलांसाठी लघु उद्योग निर्माणासाठी प्रयत्न करण्यात येणार असल्याची माहिती ॲडव्होकेट सुनील जगधन यांनी बैठकीदरम्यान दिली. बैठकीचे आयोजन समाजसेवक मानतेश बनसोडे, लक्ष्मी रायदेवरे यांनी केले होते. यावेळी गावातील महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित महिलांना लघुउद्योग संधीबाबत माहिती लक्ष्मी रायदेवरे यांनी दिली, तर ॲडव्होकेट सुनील जगधन यांनी सेक्युलर चळवळीची माहिती दिली. त्यांनी पुढे सांगितले की लवकरच वज्रवाड येथे सेक्युलर मुव्हमेंटची शाखा स्थापन करण्यात येणार असून अंधश्रद्धा निर्मूलनासोबतच्या लोकांच्या आर्थिक प्रगतीसाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. बैठकीत महिला सक्षमीकरणासाठी एकत्रितपणे प्रयत्न करण्याचे आवाहन करण्यात आले. महिलांनी स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी पुढे येण्याची गरज असल्याचा ठाम संदेश या बैठकीतून देण्यात आला आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.